मित्रांनो, नाना आलेत बघा आज आदतच्या मैदानाला. आज ते जे काय मित्रांनो आदतला पळणार नाही आहे. नानांचा एक नवीन वासरू आहे, ते तुम्हाला दाखवतो बघा. या ठिकाणी भारत आहे, विठ्ठल नानांचं नवीन वासरू आहे. कितव्या गटात पळणार आहे? गट क्रमांक 77मध्ये बोह्याल बरोबर मित्रांनो पळताना दिसणार आहे. बघू शकताय, ह्याला पण चांगलं स्पीड आहे मित्रांनो. नानांचं हे नवीन वासरू आहे भारत, भुयाल बरोबर पळताना दिसणार आहे तुम्हाला. नक्कीच बघा मित्रांनो. तेजा मित्रांनो आज नाही आहे आजच्या मैदानामध्ये. बरेच जण कमेंट वगैरे करत होते की नानांचा कोणती नांदी पळणार आहे, तर हा आहे नवीन नानांच्या दावणीचा हेरा भारत. हा आपल्याला थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल मित्रांनो. नाना या ठिकाणी आहेत. काल अष्टमी हिंदकेसरी झालेत मित्रांनो विठ्ठल नाना, बघू शकता तुम्ही. थोड्या वेळामध्ये तुम्हाला ही गाडी पण पळताना दिसेल. नाना वगैरे आहेत बघा. घेतो घेतो. आजचं मैदानात चालू आहे बघा मित्रांनो. नवीन चेहरा आहे, थोड्या वेळामध्ये पळताना पण दिसेल आपल्याला. तर ज्यावेळेस गाडी वगैरे पळेल त्यावेळेस देखील पुढील अपडेट तुम्हाला मित्रांनो नक्कीच देऊयात. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आणि आपला सर्जा पण मित्रांनो आज आलेला आहे, समोर बघू शकताय. सर्जा पण आला मित्रांनो आज आदतला. सर्जा पण पळणार आहे. गट क्रमांक 82 का 88मध्ये मित्रांनो सर्जा आहे. कुठंतरी थोडंसं बॅड लक म्हणावं लागेल मित्रांनो सर्जाचं. काल पळून गडी राहिली होती पण निकालाला लॉबी टच झाली मित्रांनो. प्रेक्षक कुठंतरी अडचण करत असतात. तर मित्रांनो शेवट नशीब आहे आपलं, नाहीतर काल मित्रांनो पळून सुट्टा निकाल आपल्या सर्जानं पण घेतला होता. आणि या बाजूला या ठिकाणी विठ्ठल नाना बघू शकताय, पलीकडे नानांचा बैल आहे, समोर सर्जा आहे. सर्जाची देखील अपडेट तुम्हाला आपण पुढची नक्कीच देऊयात मित्रांनो. काही वेळामध्ये सर्जा पण आपल्याला पळताना दिसेल, सर्जाची पण अपडेट देऊया. आणि बबलू चाचांचा राजा पण थोड्या वेळात येणार आहे मित्रांनो. राजा वगैरे मैदानामध्ये आला की त्याची पण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊयात. जेवढे काय आदतचे नंदी टॉपचे नंदी पळतील त्यांची अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका मित्रांनो. पूर्णपणे आजच्या महिन्यात देखील अपडेट तुम्हाला त्याच्यावरती मिळत राहील. धन्यवाद.